देवळा शहरातून जाणाऱ्या विंचूर प्रकाशा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्न जीचे विस्तारीकरण व काँक्रिटीकरणाचे काम हाती घेण्यात आले आहे. या कामामुळे महामार्गालगत उभारलेल्या टपऱ्या हटवण्यात येणार असून आज सकाळपासून पोलीस बंदोबस्तात संबंधित कामास सुरुवात करण्यात आली असून या मोहिमेला विरोध म्हणून शहरातील टपरीधारकांनी लाक्षणिक उपोषण केले. गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षांपासून महामार्गालगत सुमारे शंभर टपऱ्यांमधून व्यवसाय सुरू होता. टपऱ्या काढण्याच्या नोटिसा बजावल्याने टपरीधारकांनी शुक्रवारी एक ऑगस्ट रोजी कुटुंबासह लाक्षणिक उपोषण केले होते. त्यावेळी मंडळाधिकारी व मुख्याधिकारी यांनी भेट देत मागण्या शासनापर्यंत पोहोचवण्याचे आश्वासन दिल्याने उपोषण मागे घेण्यात आले होते. तथापि रस्त्याचे विस्तारीकरण व काँक्रिटीकरण आवश्यक असल्याने अखेर टपऱ्या हटवण्याची कारवाई प्रशासनाकडून सुरू झाली आहे. महामार्ग रुंदीकरणामुळे वाहतुकीला गती मिळून नागरिकांना सुविधा होणार असल्या तरी टपऱ्या काढल्याने अनेक कुटुंबे उघड्यावर येणार असल्याची भीती टपरीधारकांनी व्यक्त केली आहे. टपरी हटवण्याची मोहीम थांबवून आमच्या मागण्या मान्य न झाल्यास पंधरा ऑगस्ट रोजी पाच कंदील येथे आंदोलन करण्याचा इशारा टपरीधारकांनी दिला आहे.
आज देवळा येथे दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोजी विंचूर प्रकाशा महामार्गालगत पाचकंदीलपासून ते कॉलेजपर्यंतच्या अनेक वर्षापासून, गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून व्यवसाय करणाऱ्या छोट्या व्यावसायिकांवरती गंडांतर आल्या कारणानं लाक्षणिक उपोषण करण्यात आलेलं आहे. या लाक्षणिक उपोषणामध्ये आम्ही छोट्या व्यावसायिकांनी प्रामुख्याने काही मागण्या केलेल्या आहेत. त्यामध्ये की देवळा शहरामधून जाणारा रस्ता रस्ता जो आहे त्याची रुंदी कमी करून छोट्या व्यावसायिकांना विस्थापित न होऊ देता त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह त्या व्यवसायावरती अवलंबून असता कारणानं त्यांनी अनेक पतसंस्था, बँका यांचे कर्ज घेतलेले आहेत. मुलांचे शिक्षण आणि याची व्यवस्था, आणि जर आज ते विस्थापित झाले तर संपूर्ण कुटुंब उघड्यावर येणार असून त्यांच्यापुढे जीवन मरणाचा प्रश्न निर्माण होणार आहे व ते कर्जबाजारी पण होऊ शकतात. यामुळे आमची प्रामुख्याने आज जी मागणी होती की देवळा शहरातून जाणारा जो रस्ता आहे तो आहे त्या परिस्थितीमध्ये तयार व्हावा, अन्यथा पूर्वीच्या राज्य महामार्गामधून राज्य महामार्गाच्या रस्त्याच्या मध्यबिंदूपासून दोन्ही बाजूस समांतर मोजणी होऊन स-, आम्हाला न्याय मिळावा अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. आणि या मागणीच्या पाठपुराव्यासाठी आज आम्ही सर्व टपरीधारक व त्यांचे कुटुंब या ठिकाणी लाक्षणिक उपोषणासाठी बसलेलो होतो. याची प्रशासन जर प्रशासनानं याची गंभीर दखल घेतली नाही तर येत्या पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण टपरीधारक व त्यांचे कुटुंब सकाळी सहा वाजेपासून देवळा पाचकंदील येथे आंदोलनास, रास्ता रोको आंदोलनास बसणार आहेत. मग त्यानंतर ते त्याच ठिकाणी आमरण उपोषण सुद्धा सुरू राहील. याची दक्षता आणि नोंद गांभीर्यानं प्रशासनाने घ्यावी. त्याच्यातून निर्माण होणाऱ्या निर्माण होणाऱ्या कायदा सुव्यवस्थेस संपूर्ण मनाने प्रशासन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी अशी आमची सगळ्या टपरीधारकांच्या वतीनं विनंती आहे.
जाणारा विंचूर प्रकाशा रस्ता हा नॅशनल हायवेकडे आता हा रस्ता वर्ग करण्यात आलेला आहे. शासनाचा जी आर असा आहे की रस्त्याच्या मध्यबिंदूपासून तेरा मीटर त्या साईडला, तेरा मीटर या साईडला असं रस्त्याचं रुंदीकरण आहे. पण साधारणतः नॅशनल हायवेचे कर्मचारी यांनी एका साईडला टेप लावून आणि एका साईडला सव्वीस मीटरपर्यंत ते त्यांनी खुणा टाकल्या. या सव्वीस मीटरमध्ये गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून जो टपरीधारक इथं आपला व आपल्या कुटुंबाचा जो उदरनिर्वाह व्यवसाय करून करतो आहे, हा व्यवसाय करत असताना या टपरी चालकांनी वेगवेगळ्या बँका पतसंस्थांकडून लाखो रुपयाची कर्ज घेतलेले आहे. त्या कर्जापोटी कुटुंबाचं संगोपन, मुलांचं शिक्षण हे त्या छोट्या मोठ्या व्यवसायावरती करत आहे. आज जर हे व्यवसायावरती गदा आली तर या कुटुंबाचं काय होणार आहे? एक दोन नव्हे तर शंभर कुटुंब हे उद्ध्वस्त होणार आहे. याला जबाबदार कोण राहणार आहे? आमची एकच मागणी आहे की आहे त्या स्थितीत रस्ता करण्यात यावा. रस्ता फार मोठा आहे असं काही नाही, देवळा शहरातून तीन चारशे मीटरचा हा रस्ता आहे. कुठलाही अडथळा न येता हा रस्ता व्यवस्थित होणार आहे. जर नियमानुसार करायचंच असेल तर रस्त्याच्या सेंटरपासून तेरा मीटर त्या बाजूला मोजा, तेरा मीटर या बाजूला मोजा, किंवा पर्यायी मार्ग कुठून तरी बायपास रस्ता बघा. आपल्या देवळा शहराच्याच बाजूला सटाणा आहे, ते पण तालुक्याचं ठिकाण आहे, त्या पण शहरातून हाच नॅशनल हायवे सातशे बावन्न क्रमांक गेलेला आहे. त्यांच्याही कुठले अतिक्रमण कुठे गालबोट न लागता आहे त्या स्थितीतच तो रस्ता गेला. तसंच सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी किंवा लोकप्रतिनिधी निधींनी याची दखल घेऊन या शंभर कुटुंब जे उद्ध्वस्त होणार आहे यांचा कुठेतरी विचार करावा. आणि या आमच्या ज्या आज लक्षणीय उपोषण छेडलं होतं या उपोषणाची तात्काळ दखल न घेतल्यास आम्ही संपूर्ण शंभर टपरी युनियनचे सर्व सभासद, त्यांचं कुटुंब, मुलाबाळांचं येत्या पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी जिथे ध्वजारोहण पाच कंदीलला होते त्या पाच कंदीलच्या आजूबाजूला कुटुंबासह सकाळी सहा वाजेपासून रास्ता रोको आंदोलन छेडण्यात येईल. त्या रास्ता रोको आंदोलनात कुठली विपरीत घटना घडल्यास याला सर्व शासकीय पदिता पदाधिकारी व नॅशनल हायवेचे पदाधिकारी जबाबदार राहतील. अशी कुठलीही घटना घडू नये, हे शांततेत सर्व पार पडावं याच्यासाठी नॅशनल हायवे, पोलीस डिपार्टमेंट, नगरपंचायत, तहसील विभाग यांनी संगनमत करून कुठेतरी एक मीटिंग लावावी. आमचे एवढे शंभर धारकामधून पाच दहा प्रतिनिधी तिथं येतील, कुठेतरी हा मधला मार्ग काढला जाईल, याची शासना प्रशा प्रशासनाने दखल घ्यावी आणि एवढी आमची मागणं तात्काळ पूर्ण करावी ही सर्वांच्या वतीने विनंती.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.